नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? Welcome to my blog. आज आई आई आईनी एक नवीन भाजी आणली, त्याचं नाव कंटुला आहे. तुम्हाला दाखवते.
हा कंटोल्या कर करटोल्या म्हणतात किंवा करटुल्या म्हणतात किंवा कंटोल्या म्हणतात.
प्रकाराने मम्मी कापून घेते आहे. तर चला तर आपण थोडीशी बातचीत करू. आता आईनी हे बनवून का कापले आहेत आणि कांदा आणि हे चार पाच लसूण. चल आता आपण रेसिपी पाहूया. मी तवा ठेवलाय गरम करायसाठी. तेल टाकणार आहे आई. तेल टाकणार आहे आणि इथं ती लस लसूण कुटत आहे. आता आई तव्यावर तेल टाकलं आहे दोन चमचे. मोहरी टाकली आहे, मोहरी टाकली आहे. बघा ती फुटत आहे. आता आईने लसूण टाकले आहे. मोहरी टाकली होती ना आई आधी, तर आता लसूण टाकले आहे तिने. गरम झालाय लसूण, गरम झालाय लसूण. तर आता ती कांदा टाकत आहे. टाकत आता कांदा भाजून घेत आहे. मी कांदा टाकलाय. थोडं थोडं हे हळद टाकलं. हलवत आहे ती.
कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आहे आणि पुन्हा आता करटुले टाकायचे आहे त्याच्यात. आता हळद थोडीशी, हळद टाकली आहे. आता आई करटुले टाकून घेत आहे, हलवून घेत आहे आई. आता आई थोडं मीठ टाकून घेत आहे त्याच्यात. थोड्या वेळ झाकून घेतले आहे. आईने उघडून थोडा बघितले आहे, आपलं छान झाले आहे. चटणी टाकणार आता.
स्टॉप कर.
आता करटुळ्यामध्ये थोडेसे पाणी टाकले आहे, बघू शकता. आणि आता लालवाली पाव मिर लाल लाल पावडर टाकते, लाल मिरचीची पावडर, मसाला सॉरी. आता पुरी पुन्हा परत ती झाकून ठेवणार आहे. आता आई काढून काढून घेत आहे, थोडं हलवते. कशी झाली आहे भाजी? आमच्याकडे जास्त लाल लाल मसाला टाकतात, त्यामुळे ती अशी दिसते. झाला आई? बंद कर आई.
आमच्याकडे भा क करटुल्याची भाजी अशीच बनवतात आणि मला सुद्धा खूप आवडतात करटुल्याची भाजी. तर कमेंट करून नक्कीच सांगा की तुमच्याकडं करटुल्याची भाजी बनवता की नाही किंवा कशी बनवतात हे कमेंट करून सांगा. आणि आता आपण मिळू आपण आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.